Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मनपा आयुक्तांकडे विविध निवेदनांद्वारे मागणी. नगरसेवक नज्जू पैलवान यांनी केलेल्या अतिक्रमणांवर कारवाई करा. नगरसेवक नज्जू पैलवान यांनी विविध ठिकाणी केलेल्या अतिक्रमणांवर कारवाई करावी अशी मागणी मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांच्याकडे विविध निवेदनांद्वारे करण्यात आली आहे. यावेळी नगरसेवक समद खान, सामाजिक कार्यकर्ते मुजाहिद कुरेशी, मानवाधिकार परिषदेचे प्रदेशाध्यक्ष नवेद शेख, पप्पूभाई जहागीरदार, मुजाहिद सय्यद, खालिद शेख, वहाबभाई पत्रकार, मौलाना शफीक काझमी, सादिक मेंबर, मुशाहिद शेख, तन्वीर शेख, जुबेर शेख, उजेर सय्यद, वाहिद हुंडेकरी, मनसूर सय्यद, समीर बेग आदी यावेळी उपस्थित होते. तर मनपा आयुक्तांना वेगवेगळी निवेदने देऊन अतिक्रमणांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधले आहे. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
जे शहरात जे नज्जू पैलवान व त्यांचे जे सहकारी आहे, यांचे जे अतिक्रमण आहे त्यासाठी आम्ही वर्षापूर्वी आयुक्त साहेबांना तक्रार केलेली आहे. त्या अतिक्रमणाबाबत झेंडीगेट भाग असो, कोटला असो, मुकुंदनगर असो, त्याच्यावर काही ॲक्शन न घेतल्यामुळे आज आम्ही आयुक्त साहेबांची आम्ही सगळे समक्ष भेट घेऊन त्यांना स्मरणपत्र दिलेलं आहे व आम्ही मागणी केलेली आहे, याच्यावर आता तुम्ही 8 दिवसात काही कारवाई केली नाही तर आम्ही हे सगळे आमचे जे सहकारी आहे हे आम्ही 8 दिवसात तर त्यांना अल्टिमेटम दिलेलं आहे, नाही तर आम्ही इथं उपोषणला बसणार आहे. व या आमची तक्रारीची झेंडीगेट भागात जे दरबार कंस्ट्रक्शन आहे तिथे जे बिल्डिंग झालेली आहे त्याची दखल न घेतल्यामुळं तिथं एक महिनापूर्वी एक मोठा हादसा झाला. तिथं एक लहान 6 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झालेला आहे. ते आमची तक्रारीची त्वरित दखल घेतली असती तर हे मोठी घटना घडलेली नसती. तो आम्ही आयुक्त साहेबांना आम्ही समक्ष सगळे आमचे सहकारी भेटून आम्ही मागणी केलेली आहे का 8 दिवसात त्यांच्यावर कारवाई करावी, नाही तर अन्यथा आम्ही उपोषणाला बसणार.
आज आम्ही इकडं सगळं आयुक्त साहेबांना निवेदन द्यायला आलं होतं. अवैध अतिक्रमण व ताबा घेतलेले प्रॉपर्टीजवर चांद सुलताना हायस्कूल एक वर्ष झालं त्याला कंप्लीट, जे आम्हाला मंजूर झालेली आहे आणि ते शाळेवर आम्ही काम करतोय. ते घेतल्यापासून समोरचे लोक जे त्यांनी पर्सनल अटॅक सुरू केलेले आहे आणि त्यांनी स्वतः झेंडीगेट भागात, कोटला भागात, मुकुंदनगर भागात त्यांचे अवैध ताबे आहे, लई अवैध ताबे आहे त्यांचे. मुकुंदनगरमध्ये 20 गुंठे महानगरपालिकाची जागा बागडून तिकडं गाळे गाळे बांधण्यात आलेले आहे. हे भाडेतत्वावर दिलेले आहे. हे सगळं पाळावं हे आमचं निवेदन होतं आज आयुक्त साहेबाला.
कचरा कुंडी तोडून
आणि जेडीगेट भागात महानगरपालिकेची कचरकुंडी तोडून तिकडे एक बंगला बांधण्यात आलेला आहे, ते बी पाळण्यात यावा ही आमची मागणी होती आज आयुक्त साहेबांना. आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं, 10 दिवसाच्या आत कारवाई करत. हे अतिक्रमण केलेले प्रॉपर्टी नज्जू पैलवान, नगरसेवक नज्जू पैलवान व त्यांचे सहकारी पूर्ण टोळी आहे.
नज्जू पैलवान त्याचे सहकारी.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.